नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश तसंच किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. तर मित्रांनो, चला सविस्तर जाणून घेऊया. तर आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून रोजी जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस शक्यता आहे. पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढत आहे. राजापूरकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राजापूर, वाडा, पेठ, पुरंदगड, लांजा, रायपतन या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसंच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जोरदार पाऊस शक्यता आहे. माखजन, कोयना पाटणकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच या ठिकाणी गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या सर्व काही परिसरामध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढतो आहे. विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर जोरदार पाऊस शक्यता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा सर्वत्र जोरदार पाऊस. काशी, रेवदंडा, नागोठाणा, रोहा, सुधागड सर्वत्र जोरदार पाऊस शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरवली, खोपोली सर्वत्र विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. कुसर, कर्जत, नेरळ हा जो काही परिसर आहे, पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी आहे. तर खिरचनवाडा, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडावली सर्वत्र जबरदस्त पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढत आहे. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो, नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला पावसाची उघडीप बघायला मिळत होती. काही ठिकाणी उंचावलीचा खेळ बघायला मिळत होता. मात्र आज रात्रीपासून पुन्हा एकदा वातावरणामध्ये बदल बघायला मिळत मिळणार आहे आणि पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून रोजी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर नाशिकमध्ये जर बघितलं तर सापुतारा, वणी, सटाणा, देवळा, चांदवड मध्यम स्वरूपाचा, मालेगाव, मनमाड, येवला जोरदार पावसाची शक्यता असून तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी पुढील तीन दिवसामध्ये तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून रोजी. तसेच या ठिकाणी बघितलं असता नाशिक, ओझर, नागपूर, देवळाली, निफाड, लासलगाव, पाटोदा, येवला हा जो सर्व काही परिसर आहे, देवगाव, मंजूर, कोपरगाव, नि निमगाव, सिन्नर, सिन्नर, पांढुर्ली सर्वत्र या परिसरामध्ये जबरदस्त पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढतो आहे. विजांचा गडगडाट आणि मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव या ठिकाणी मुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. जोर जास्त वाढत आहे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेरच्या या काही परिसरामध्ये. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी या ठिकाणी देखील जबरदस्त जोरदार पाऊस. अहिल्यादेवीनगर या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरच्या दक्षिणेला मध्यम स्वरूपाचा राहील. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी काही परिसरामध्ये आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नूरकडे जोर जास्त आहे, मंचर चाकणकडे मध्यम स्वरूपाचा, पुणे सासवड तसंच लोणंद फलटण बारामती या सर्व काही परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. तसंच लोणी काळभोर वाघोली आळंदी पुनावले सुसगाव शिवापूर सोनापूर दाई तसंच या ठिकाणी सासवड सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. आणि या ठिकाणी सातारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर साताराच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी काही भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. जोर जास्त राहील मेदा वसुटपोट सौराट तसंच श्रीशिंगे अरळ अवाडी या काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा आणि हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. कोरेगाव रहिमतपूर या ठिकाणी उंचावलीचा खेळ भाग बदलत पावसाची शक्यता आहे. अणध वडूज कठाव निधाल दैवडी मोल आद्राकी देवरा नांदल फलटण बारामती हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. सोलापूर जर मध्ये जर बघितलं तर करमाळा इंदापूर अकलूजकडे मध्यम सरी, पिलीवकडे जोर थोडा कमी आहे. पंढरपूर माहुली चलगाव तसेच सोलापूर अक्कलकोट मंगळवेढा सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. हलक्या मध्यम सरी काही भागामध्ये बघायला मिळू शकतंय. तर सांगलीमध्ये सांगली मालगाव देसिंग कुची नागज खानापूर विटा मायणी सर्वत्र विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी, कुरुंदवाड कुडाची आतनी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर ज्योतिबा हिल कोडोली किनी सर्वत्र हलक्या मध्यम सरी, इस्लामपूर नरसिंहपूरकडे हलक्या मध्यम सरी जोर वाढलेला आहे. कोकरूड मलकापूरकडे तसेच परवाळा संगरुळ मध्यम स्वरूपाचा आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. राधानगरी गगनबावडा पोंडा या काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये तेवीस चोवीस पंचवीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये उंचावलीचा खेळ बघायला मिळत होता. पावसाचा जोर कमी झालेला होता, मात्र आज रात्रीमध्ये वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. पुढील चोवीस तासामध्ये जोरदार पावसाची शक्यता छत्रपती संभाजीनगरमध्ये सेंद्रा मेडिसी पिपरी काचोड पाचोड तसेच निंबे जळगाव बिटकीन धा गंगापूर या काही परिसरामध्ये, धरण क्षेत्राकडे धाकेपाल पैठण दैगावने भक्तापूर मुसळधार पावसाची शक्यता आहे. वैजापूरकडे देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. उत्तर भागात बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या तर दौलताबाद एलोरगुफाय देवगाव हतनूर कन्नड अंबाला साईगाव चाळीसगाव सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता असून तुरळक भागामध्ये दृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. फुलंब्री विरामगाव पिशोर जोर जास्त वाढत आहे. सिल्लोड अनवा जनता मुसळधार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. बदनापूर जालना जोरदार पाऊस. जालना जिल्ह्याच्या उत्तरेला जर बघितलं तर जाफराबाद समर्थनगर हसनाबाद दाभाडी भोकरदन मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर गोलापांगरी तारगाव पानवाडी अंबड ईश्वरनगर तानवाडी रामसगाव शेवता वडीगोद्री सर्वत्र जबरदस्त जोर पुन्हा एकदा वाढत आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई उमापूर मंगरुळ या ठिकाणी जोरदार पाऊस. माजलगावकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये तेवीस चोवीस आणि पंचवीस जून रोजी बघायला मिळू शकतोय. तर खोकरमोहा बीड वडवणी तळेगाव शिरसाळ या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे. तसेच या ठिकाणी धारूर केज येळंब चौसाळा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा आणि धाराशिवमध्ये जोर थोडा या ठिकाणी बीड जिल्ह्यापेक्षा कमी बघायला मिळू शकतोय. कळंब मासा तारखेडभूम मध्यम स्वरूपाचा तर येडशी पेठ खामगाव बिलीम तुळजापूर धाराशिव सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. लातूरमध्ये बघितलं तर लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर मध्यम सरी, तसंच अहमदपूर, बर्दापूरकडे या ठिकाणी जोर थोडा जास्त आहे. परभणीमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी झरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी जोरदार पाऊस शक्यता. सोनपेठ, गंगाखेड, पालम, पूर्णा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. आणि नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठउमरी, धर्माबाद, बैसना तसंच कंधार, मुखेड, देगलूर, रुद्रूर हा जो सर्व काही लगतचा काही परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा जोरदार पाऊस. आणि हिंगोलीमध्ये हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. साप्तगाव, सापतगाव हा जो काही परिसर आहे, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे बघितलं तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली जोरदार पाऊस शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सावनेर, उमरी, बडगाव, बिचवा, वानेरा, कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर मध्यम ते भाग बदलत जोरदार स्वरूपात बघायला मिळू शकतोय. आणि भंडारामध्ये भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बारशा, सोली, कंधारी सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. जोरदार पाऊस राहील. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वाडियल या ठिकाणी पुढील तीन दिवसामध्ये तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून रोजी. गोंदियाकडे जर बघितलं तर गोंदिया, लांजी, वारासिवनी, तिरोरा, तसंच साकोली देवरी, साकोली देवरीकडे जोर जास्त आहे, बाकी भागकडे मध्यम स्वरूपाचा आणि गडचिरोलीकडे मात्र गोंदियापेक्षा जोर जास्त आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी तसंच हा जो काही परिसर आहे मुरुमगाव कापसी, मुरुमगाव कापसीकडे मुसळधार पाऊस, तर गडचिरोली, मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड मध्यम स्वरूपाचा. चंद्रपूरकडे देखील जोर जास्त राहील. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी, भद्रावती, गोगस रोड, वणी, कायर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिखे, चिमूर, वलनी, शिंदेवाही, राजोळी सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी पांढरकवडा, पेंढारी, गोमुत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि रुई, जवई, आर्णी, देहानी, साखरी, दिग्रस जोरदार पावसाची शक्यता आहे. दारव्हा, लखेड, यवतमाळ, नेर, बाबुळगाव, फलेगाव जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय पुढील तीन दिवसामध्ये. आणि वर्धामध्ये वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे मध्यम स्वरूपाचा, तर वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला जोर जास्त आहे. या भागामध्ये लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. अमरावतीकडे जोर जास्त वाढत आहे. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव तसंच हा जो काही सर्व परिसर आहे लगतचा मोजरी, चांदूर बाजार, मोर्शी रोड, नरखेड जोरदार पाऊस. ब्राह्मणवाडा, थडी, अचलपूर, चिखलदरा तसंच चिखलदरा, हिरासाल, धारणी जोरदार पाऊस. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मुसळधार पाऊस. पातूरकडे देखील जोर वाढलेला आहे. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी देखील जोरदार पाऊस शक्यता. मुरसोळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेर, कारंजा आणि खेरडा सर्वत्र मुसळधार पाऊस शक्यता. रिठाड, रिसोदकडे देखील जोर जास्त वाढत आहे. बुलढाणामध्ये पुन्हा एकदा बापूळ, डोणगाव, मेहकर, घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा जोरदार पावसाची शक्यता असून काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील पुढील तीन दिवसामध्ये तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. मोटाला, खामगाव, पिंपरीगाव आली तसंच मलकापूर, दिघी, नांदुरा, आदोल बुद्रुक, दासराखेड सर्वत्र जोरदार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हा जो काही परिसर आहे जोर जास्त वाढत आहे. जबरदस्त जोर पुन्हा एकदा पुढील तीन दिवसामध्ये वाढत आहे. आज रात्रीपासून वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळेल. फैजपूर, जानोरी तसेच यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद जबरदस्त जोरदार पाऊस. धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवड मुसळधार पाऊस शक्यता आहे. धुळेमध्ये धुळे, अंजन, नवारी, कापडणे, कुसुंबे, अंजाली, आरवी, बोरकुंड जोरदार पाऊस शक्यता पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी आहे. साक्री तालुक्याकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच या ठिकाणी चिमठाणे, नरडाणे, सिंदखेडा, जैतपूर, गोडी, शिरपूर सर्वत्र विजांचा कडकडाट जोरदार पाऊस. नंदुरबारमध्ये पुढील तीन दिवसात जोर वाढत आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, धनोरा हा जो काही सर्व परिसर आहे, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच या ठिकाणी आपल्याला तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून जून रोजी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर मध्य महाराष्ट्रामध्ये, खानदेशामध्ये पावसाचा जोर बराच कमी झालेला होता, ऊन सावलीचा खेळ बघायला मिळत होता. मात्र आता या ठिकाणी पुढील तीन दिवसामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे, जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर कमी झालेला होता आणि विदर्भात देखील काही भागांमध्ये पावसाचा जोर कमी होता. मात्र या ठिकाणी आता विजांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. किनारपट्टीला देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि तुमच्या विभागाचे नाव आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.